ताजे फडफडीत मासे खायचे आहेत ना, तर आपल्या रत्नागिरीच्या जेटीवर एक दिवस जाऊक लागतं. आता बहुतेक मासो ह्यो ताजोच भेटतं. मी तर कायम जायत ना, महिन्या दोन महिन्यात ना एकदा कधीतरी जातोय आणि गेलंय तर एकदाच चांगले मासे घेऊन येतोय. आज वार पण चांगला आहे म्हणून आम्ही निघालो रत्नागिरीच्या जेटीवर जाऊ. जेटीवर आला होता ही मरणाची गर्दी. घराजवळ ना तर ठरवून आलेलं होतं फक्त मोडावसो घ्यायचो म्हणून. इकडे तर फक्त रेट काढायचो होतो. सगळीकडे चारशे आणि साडेचारशे रुपये रेट, तर ह्यो चारशे रुपये किलो वालो घेतलंय आणि बाजूकच कापूक दिलंय. तिना मस्तपैकी सालपाडानी काढून तळूकसाठी बोटिये करून दिले आणि त्याच्याच बरोबर तीनशे ऐंशी रुपये किलोची चिंगला पण घेतलंय. ती घेतला आणि डायरेक्ट घर गाठला. घराशी आल्याला लगेच धुवून घेतलं आणि बनवूक सुरुवात झाली. माशांका मीठ, हळद, आला लसूण पेस्ट आणि कोकम आगळ लावून घेतल्यान आणि सेम तसाच चिंगलांका पण लावून घेतल्यान. ती चांगली मुरेपर्यंत त्या माशांका तळूकसाठी रवो, हळद, जरासा मीठ, आपलो मसालो आणि तांदळाचं पीठ टाकून सगळा मिक्स करून घेतल्यान. आता फक्त तळायचं काम शिल्लक राहिला. चोलणी चांगली पेटलेलीच होती. मासे मस्तपैकी उलटे सुलटे त्या रव्यात फिरवल्यान आणि टाकल्यान तव्यावर. ते जसे शिजले तसे त्याच्यावर चिंगला पण टाकून घेतलं. चला, आजची तर सोय झाली.